Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
कोण कुठे उडी मारेल याचंही सांगता येत नाही, कारण sharad pawar factor, Uddhav Thackeray factor आणि त्यांची सिंपत्ती, त्यांची सहानुभूती हा विषय अजूनही गंभीर आहे.
त्यामुळे नाराजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आजही आपल्याला नाशिकमध्ये दिसते आणि त्याचा फटका विधानसभेमध्ये नक्कीच बसणार सर.
असं आहे की 15च्या 15 सीट शरद पवारांना दिलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला शरद पवारांचं या जिल्ह्यावरचं वर्चस्व किंवा एकूण उत्तर महाराष्ट्रातल्या राजकारणावरचं वर्चस्व त्याच्यातनं लक्षात येईल.
लोकसभा निवडणुकांची धामधूम संपलेली आहे. अर्थात महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची ती फक्त एक लिटमस टेस्ट होती, एक चाचणी परीक्षा होती. मात्र आता आपल्या महाराष्ट्राच्या राजकारण्यांना खऱ्या परीक्षेला सामोरं जायचंय, ते म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची लगबग ही ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि म्हणूनच मुंबई तक सुद्धा पुन्हा एकदा ग्राउंडवर उतरलेला आहे आणि नेमकं ग्राउंड लेवलवरची रियालिटी काय आहे ती समजून घेण्यासाठी आज मुंबई तक पोहोचलेला आहे. Nashik मध्ये सलीम टी स्टॉल हा इकडचा एक फेमस चहावाला आहे आणि त्या ठिकाणीच आपण चाय पे चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीची. खास करून सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नेमकं कसं राजकीय वारं वाहतंय हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आपल्यासोबत उत्तर महाराष्ट्रातले Nashikमधले ज्येष्ठ पत्रकार जोडले गेलेले आहेत. सगळ्यात पहिले आपण त्यांची ओळख करून घेऊया. आपल्यासोबत आहेत लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार अविनाश पाटील सर, तसंच दिव्य मराठीचे ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश पवार सर, तसंच शैलेंद्र तनपुरे आहेत, लोकसत्ताचे संपादक आहेत नाशिक आवृत्तीचे आणि झी 24 तासचे Nashikचे पत्रकार ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे सर सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि मुंबई तकचे सुद्धा प्रवीण ठाकरे आपल्यासोबत असणार आहेत. पाचही पत्रकारांसोबत आपण समजून घेणार आहोत Nashikचा मूड हा नेमका कसा आहे. सगळ्यात पहिले कोणाला इच्छा आहे बोलण्याची? कसं राजकीय वारं वाहतंय Nashikचं? बोला सर.
Nashikचं वारं हे सत्तारूढ पक्ष युतीच्या विरोधात दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये साधारणतः जो काही मूड होता तो कंटिन्यू होईल असं साधारणतः अंदाज आहे. कारण लोकांचा मूड येतो असा 5-6 महिन्यात बदलत नाही असा एक इतिहास सांगतो आणि त्यामुळेच कदाचित महायुती सरकारनं आता निर्णयांचा धडाका लावला. इतके वर्षाव चालू आहे. लाडकी बहीण योजनेमुळे मोठ्या प्रमाणात महिलांना पैसा मिळत असला तरी महिलांची मतं बदलतील आणि ते किती प्रमाणात परावर्तित होईल त्यांच्या बाजूनं याबाबत मला शंका वाटते.
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेचा इनफ प्रचार प्रसार हा Nashikमध्ये झालेला आहे आणि त्याचं वारं इथे पाहायला मिळतंय, त्याचा इफेक्ट पाहायला मिळतोय?
बघायला मिळतोय. बँकांच्या बाहेर ज्या रांगा आहेत त्या रांगांमध्ये स्पष्ट होतं की महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत. म्हणजे योजनेचा गाजावाजा झाला पण पैसे कितपत मिळाले असतील ही शंका आहे, कारण बँकेच्या बाहेर ज्या रांगा आहे. आणि दुसरं एकूणच महायुतीच्या विरोधातलं वातावरण याच्यासाठी म्हणता येईल की पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना वारंवार महाराष्ट्रातले दौरे करावे लागतात, वारंवार महाराष्ट्रामधले कार्यक्रम घ्यावे लागतात. त्याच्यावरूनच एक लक्षात येते की त्यांना तो थ्रेट वाटतोय, त्यांना तो धोका वाटतोय, म्हणून त्यांना वारंवार यावं लागतंय. तर इतकं सोपं नाहीये. तेच चित्र उत्तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघात राहील.
अनेक वर्ष पत्रकारिता केलेली आहे नाशिकमध्ये. योगेश खरे सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. तुमचा अंदाज काय सांगतो, जे लोकसभेला चित्र होतं, जसं आता सर म्हणत होते, तनपुरे सर म्हणत होते, लोकसभेचं चित्र विधानसभेला रिपीट होईल?
खरं आहे, तशीच परिस्थिती आहे. कारण आपण जर बघितलं, Nashik हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न प्रामुख्यानं सोडवले जात नाहीत. कांद्याचा प्रश्न लोकसभेमध्ये सर्वात महत्त्वाचा होता आणि कांद्याचाच फटका हा संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसून आला. तसंच कापसाचा प्रश्न जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, बाकी कोरडवाहू शेती धुळे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर केळीची जी समस्या आहे ती जळगाव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसते. आपल्या इथे कांदा आहे, द्राक्ष आहे, एक्सपोर्ट निर्यातीचे अनेक प्रश्न आहेत. या बाबतीमध्ये ठोस भूमिका केंद्र सरकारनं घेतलेली नाही अद्यापर्यंत आणि त्यामुळे राज्य सरकारकडून ही अपेक्षा होती की राज्य सरकारनं हे सगळं करून आणावं, ते होताना दिसत नाही आणि त्यामुळे नाराजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आजही आपल्याला नाशिकमध्ये दिसते आणि त्याचा फटका विधानसभेमध्ये नक्कीच बसणार सरकार.
आपण ह्यांना सुद्धा, अविनाश सरांना सुद्धा विचारूया, तुमचा अंदाज काय सांगतो, नाशिकमध्ये विधानसभेला काय होऊ शकतं?
आता लोकसभेमध्ये कांदा उत्पादकांनी जो फटका दिला सत्ताधारी भाजप पक्षाला, त्याचंच कंटिन्युएशन विधानसभेमध्ये पण सुरू राहील असं दिसतंय. कारण लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर सरकारने खूप निर्णय घेतले शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादकांसाठी, परंतु त्याला आता इतका उशीर झालेला आहे की शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आता व्यापाऱ्यांचा त्या निर्णयांमुळे फायदा होत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात जो असंतोष आहे तो कायम आहे. त्याचा सरकारने घेतलेल्या निर्णयांमुळे कोणताही परिणाम होणार नाही आणि त्याचा फटका विधानसभेमध्ये पण त्यांना बसू शकतो, असं एकंदर स्थिती आहे.
पण जसं आपण पाहतोय आता जागा वाटप असेल किंवा वरवर जसं पाहायला मिळतं की महायुती महाविकास आघाडी दोन्ही बाजूने थोड्याफार प्रमाणात रस्सीखेच सुरू आहे, वादविवाद सुरू आहेत. इथे ग्राउंड लेवलवर काय स्थिती आहे? कारण तेच आपण लोकसभेला जसं पाहिलेलं होतं की ही सीट नेमकी महायुतीकडे जाणार कोणाकडे ह्याचाच अगदी शेवटपर्यंत समजत नव्हतं. म्हणजे गोडसे हे मुंबईला येत होते, ठाण्याला येत होते, भुजबळ प्रयत्नशील होते, त्याच्यानंतर मग राष्ट्रवादी काँग्रेस ही फारशी प्रचारात ऍक्टिव्ह दिसली नाही महायुतीच्या बाजूने. तर आता सुद्धा ते मनोमिलन झालेलं आहे की अजूनही तीच स्थिती काय?
ते मनोमिलन अजिबात झालेलं नाही. आजही तुम्हाला उमेदवारांची संख्या दिसते, इच्छुकांची संख्या दिसते आणि त्याच्यासाठी जागेसाठी जी चढाओढ चालली झालेली ती पण मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जे काही चित्र वरवर दिसतंय की सगळं काही रामराज्यासारखं, तशी अवस्था नाही आहे. आत अंतर्गत प्रचंड धुसफूस आहे. कोण कुठे उडी मारेल याचंही सांगता येत नाही, कारण Sharad Pawar factor, Uddhav Thackeray factor आणि त्यांची सिंपत्ती, त्यांची सहानुभूती हा विषय अजूनही गंभीर आहे. त्यामुळे कोण कधी उडी मारेल, विद्यमान आमदार पण कधी कुठल्या पक्षात उडी मारेल, शरद तुतारीकडे केव्हा जाईल असं काहीही याचं सांगता येत नाही. अशी एकूण अनिश्चितता आहे अजून सगळ्या वातावरणात.
पण भाजप सुद्धा, कारण की इथे भाजपचे 3 आमदार आहेत, म्हणजे Nashik लोकसभा आपण पाहिला तर 3 आमदार तर भाजपचेच आहेत. ते होते का, मदत केली होती का त्यांनी लोकसभेला?
नाही, भाजपला मदत करणं गरजेचंच होतं, कारण त्यांच्यापुढे पर्याय नव्हता, कारण की त्यांच्या दृष्टीनं मोदींना पंतप्रधान करणं हा भाग होता. त्यांनी मदत त्यांच्या पद्धतीनं नक्कीच केली, परंतु त्यांचं कुणी ऐकायला तर पाहिजे असाही मोठा प्रश्न होता. आणि त्यांनी मदत करण्यामागे दुसरा एक भाग होता का त्यांना पुढची विधानसभा समोर दिसत होती, त्यांनी त्यांच्या दृष्टीनं प्रचाराचं गणित सोडवलं, पण त्याचा फायदा गोडसेंना झालाच असं काही म्हणता येत नाही आपल्याला. जे काही एकूण 6 मतदारसंघांमध्ये जे काही मतदान झालं त्यावरून अंदाज येतो की त्यांनी प्रचार करूनही त्यांना महायुतीला काहीच उपयोग झाला नाही. एकूण वातावरण जे आहे, जनता जी काय ज्या पद्धतीनं बोलते आहे त्याचा फटका बसला त्यावेळेसही. आणि आताही तसंच होतं. जसं आता तुम्ही म्हटलं की दोन्ही याच्यात धुसफूस आहे, महायुतीत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आहे, आणि ती असणार, कारण की अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच आली. एवढे पक्ष आहेत, आता तिसरी आघाडी आहे, पुन्हा मनसे आहे, त्यामुळे यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की इथं नाही मिळालं तर आपल्याला दुसरीकडे कुठेतरी आरामात तिकीट मिळू शकतं. त्यामुळे अनेकांची महत्वाकांक्षा वाढलेली आहे.
कोण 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 आहेत असे? म्हणजे आता कसं आहे की वरवर दिसताना आम्हाला हे प्रमुख नेतेच दिसतात, पण आता आपण नाशकात आलोय तर असे काही नावं तुम्ही सांगू शकता की यांचं तिकिटासाठी भेटणं सुरू आहे नेत्यांना किंवा तिकडे जॅकपॉट लावण्याचा प्रयत्न सुरू आहे?
खूप लोक आहेत, म्हणजे आपण समजा आता जिथं आपण उभं आहे तो Nashik मध्य मतदारसंघ इथले, तिथे देवयानी फरांदे आमदार आहेत सध्या भाजपच्या, तिथं हिमगौरी आडके म्हणून भाजपच्याच स्थायी समितीचे माजी चेअरमन राहिलेले आहेत, त्या प्रयत्नशील आहे. सुरेश पाटील ज्यांचं ही वास्तू जिथं जी आहे त्याच्या बाजूला ज्यांचा पेट्रोल पंप आहे ते तिथं प्रयत्नशील आहे. अशी तिघं चौघं तर निश्चितच इथं भाजपच्या वतीनं प्रयत्नशील आहे. Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथं ॲडव्होकेट राहुल ढिकले आमदार आहेत, तिथं गणेश गीते असे स्थायी समितीचे चेअरमन राहिले, ते प्रयत्नशील आहेत. बाळासाहेब सानप जे गेल्या वेळेस राष्ट्रवादीकडून उमेदवारी केली, ज्यांनी जे भाजपचे आमदार होते पण त्यांना डावलून ढिकलेनं उमेदवारी दिली होती. आता कदाचित उलटं होऊ शकतं, बाळासाहेब सानप भाजपचे उमेदवार होऊ शकतात आणि ढिकले हे NCPचे तुतारीचे उमेदवार होऊ शकतात, अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि त्यामुळे भाजपमध्येही काही प्रमाणात मागणी आहे. आणि तशीच महाविकास आघाडीकडे देखील sharad pawar पक्षाचे लोक मागणी करतायत, शिवसेना जे uddhav thackeray गटाचे लोक मागणी करतायत. फक्त शिंदे गट आहे तो नाशिकात थोडासा शांत किंवा फारसा काही त्यांना महत्वाकांक्षा आहेत की नाही असं वाटावं अशी परिस्थिती आहे. बाकी सगळे पक्ष आहे. मनसेकडून मनसेने राज ठाकरेंनी ठरवले सगळ्या जागा लढवायच्या, त्यामुळे त्यांची तयारी सुरू आहे. राज ठाकरे आज नाशिकात येत आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारे. त्यानंतर स्वराज्य पक्ष आहे छत्रपती, आता तिसरी आघाडी म्हणून बच्चू कडू आणि त्यांच्या बच्चू कडूंनी Nashik जिल्ह्यातले काही उमेदवारही जाहीर केलेले आहेत. त्यामुळे ही जी काही खिचडी आहे ही सगळी अस्वस्थता जरी असली तरी यातून एक संकेत निश्चित मिळतोय की महायुतीचं काही खरं नाही.
खरं तर पश्चिम महाराष्ट्र आपण सर पाहिला तर पश्चिम महाराष्ट्रात आता बंडखोरीला ऊत आलाय, नेत्यांच्या पक्षांतराला ऊत आलेला आहे.
सिटिंग सीटवर सुद्धा दावे करायला सुरुवात झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि Nashikात काय स्थिती आहे?
उत्तर महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे. आपण असं म्हणूया की
म्हणजे पाडापाडीचं राजकारण इथे पण होईल,
पाडापाडीचं राजकारण नक्कीच होईल, कारण की इच्छुक खूप आहेत. महायुती असल्यामुळे अनेक जण इच्छुक आहेत. एक मतदारसंघ असा आहे की ज्यामध्ये 20-20 30-30 इच्छुक एकाच पक्षाकडून आहेत. देवळाली मतदारसंघामध्ये म्हण किंवा इकडे पश्चिममध्ये म्हण, अनेक जण इच्छुक आहेत. Nashikचं जर आपण बघितलं ना तर Nashikमध्ये मोठ्या प्रमाणात लाटेवर सगळं Nashik शहर चालत असतं. जर आपण गेले 4-5 निवडणुका बघितल्या तर एकदा पूर्ण राष्ट्रवादीचे 3 आमदार आलेले, एकदा मनसेचे 3 नंतर आले, त्यानंतर शिवसेनेचे पण एकदा 3 आले,
नाही, मनसेचे 3 आले, नंतर मनसेचे 3 आले, त्यानंतर भाजपचे 3 आले आणि पुन्हा भाजपचे आले.
भाजपचे 3 आले. हा, पण तर त्यामुळे हे जे बदल होतात ते एकदम लाटेसारखे होतात. Nashikची लोक सहसा Nashikच्या कामं करतायत की नाही आमदार हे बघतात आणि मग त्यानंतर ठरवतात. पण आता जी स्थिती आहे की महायुतीमध्ये जर उमेदवार इतक्या मोठ्या प्रमाणात झाले की त्यांनी असं ठरवलंय मला पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर मी दुसऱ्या पक्षामध्ये जाणार, असं जाहीरपणे आत्तापासूनच सुरुवात केली आहे.
पण हे कुठे सुरू आहे, युती की आघाडी?
नाही, महायुतीमध्ये सुद्धा ही परिस्थिती आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा ही परिस्थिती. तर महायुतीमध्ये जर आता काही शहराध्यक्ष एक महाविकास आघाडीचा आहे, महायुतीचा आहे की त्याने सरळ सरळ सर्व पक्षांची बैठक घेतली, मिसळ पार्टी केली आणि मी लढायला तयार आहे, मला पक्षाने तिकीट दिलं काय, मी कुठल्याही पक्षाकडून लढायला तयार आहे, म्हणजे अशी थेट आव्हान देण्याची कामं आत्तापासून सुरू झाली आहे. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाडापाडीचं राजकारण दिसेलच, मात्र पक्षांतर्गत कुरबुरी, पक्षांतर्गत एकमेकांवर उमेदवारांना अडचणीत आणण्याची कामं पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
सरांना काहीतरी पुलोदचा रेफरन्स आठवलाय, मला ऐकायला.
1985मध्ये जेव्हा पुलोदचं सरकार होतं तेव्हा sharad pawar नेतृत्व करत होते. ते करत असताना Nashik जिल्ह्याचा इतिहास असा आहे की 15च्या 15 सीट sharad पवारांना दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला sharad पवारांचं या जिल्ह्यावरचं वर्चस्व किंवा एकूण उत्तर महाराष्ट्रातल्या राजकारणावरचं वर्चस्व त्याच्यातनं लक्षात येईल. म्हणून ते जी वारे आहेत ते वारे आता पुन्हा यावेळेस पुन्हा वाहत आहेत.